S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चांदवडला मिळणाऱ्या पाववड्याची लज्जतच न्यारी. नक्की पहा ही प्रेरणादायी स्टोरी. सविस्तर वृत्त असे, मुंबई आग्रा महामार्गावर महाराष्ट्रात कोठेही मिळणार नाही असा पाववडा जावेद तांबोळी हे चांदवड चौफुलीवरती न्यू सलीम हॉटेल नावाने हॉटेल चालवतात आणि यांच्या पाववड्यासोबत कढी, मिसळ रस्सा, मिरचीचा ठेचा, कांदा, काकडी आणि टमाटर असे बरेच पदार्थ फक्त आणि फक्त पंधरा रुपयामध्ये मिळतात. एका पाववड्यासोबत एवढे पदार्थ मिळतात हे बघून ग्राहकांची नेहमीच येथे गर्दी उडते. यावेळी दोन हजार एकपासून हा व्यवसाय करणाऱ्या जावेद तांबोळी यांच्याशी एस पी एन न्यूज नाशिकने बातचीत केली असता त्यांनी अधिक माहिती दिली.
आम्ही जावेद तांबोळी दोन हजार एकपासून चालू केलं आहे.
साधारण या बाकी जर महाराष्ट्रात बघितला तर पाववड्यासोबत एवढे काही च चटणी वगैरे मिळत नाहीत आणि तुमच्याकडे एवढी चटणी मिळते, त्याबद्दल काय सांगाल?
हो. नाही, ते आम्हाला शौक आहे सर, कस्टमरला खुश करावा, कवा कस्टमरची मागणी पुरे करावा. कोणी गोरगरीब आला त्याला पण काहीतरी साधन होतं, भाकरी बिकरी आली तर पंधरा रुपयामध्ये.
अ, साधारण किती रुपये घेतात एका पाववड्याचे?
पंधरा रुपये दादा.
अच्छा, म्हणजे तीस रुपयाला प्लेट आहे तो.
हो दादा, तीस रुपये प्लेट आहे.
ओके, मग तुम्ही ग्राहकांना काय आवाहन कराल आता?
पोटाला खा, जीवाला कमी खा, मस्त राहा, खुश राहा.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.